विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सलग दोन दिवस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने नाशिक रोड रेल्वे स्थानकावर रेल्वेने चैत्यभूमी दादर मुंबईकडे प्रवास करणाऱ्या भीम अनुयायांसाठी भव्य अन्नदानाचे आयोजन करण्यात आले होते. हा उपक्रम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नाशिक जिल्हा उपाध्यक्ष गोटीराम पवार, सुनील यशवंते, विशाल पवार हे गेली पंचवीस ते तीस वर्षांपासून राबवित आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष प्रकाशजी लोंढे, युवक अध्यक्ष अमोल पगारे, भूषणभाई लोंढे हे होते.
अमर है, अमर है, अमर. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज महापरिनिर्वाण दिन. या जगामध्ये, देशामध्ये नव्हे, जगामध्ये एकमेव महापुरुष आहे. अनेकांचं काल कधी झालं, मरण होतं, मृत्यू होतो, दिवंगत होतात. जगातला आणि देशातला एकमेव महापुरुष आहे का ज्याचं महापरिनिर्वाण झालं. आम्ही आमच्या कुटुंबातला वाढदिवस किंवा मृत्यू दिवस विसरतो, परंतु ज्या महामानवाने आमचा उद्धार केलाय, जागतिक दर्जाचं संविधान दिलंय, त्या महामानवाचा आज महापरिनिर्वाण दिन आहे. पंचवीस ते तीस वर्षापासून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं ह्या नाशिक रोड रेल्वे स्थानकावर गोटराम पवार असेल, यशव सुनील यशवंते असेल, सागर किंवा विशाल हे लेकरं अतिशय जिद्दीनं न चुकता पाच डिसेंबर सहा डिसेंबर जाणाऱ्या लोकांसाठी तर सात डिसेंबर पर्यंत जाणाऱ्या आणि लोकांसाठी अन्नदानाचा, पाण्याचा, भोजनाची व्यवस्था करतात. अनेक लोक आठ आठ दहा दहा दिवस दर्शनासाठी येत असतात. कायदा सुव्यवस्था बिघडू नये, अभिवादन करण्यासाठी जाणाऱ्या लोकांना कोणत्याही असुविधा प्राप्त होऊ नये म्हणून अन्नदानाची सोय केली जाते, पाण्याची सोय केली जाते, आरोग्य पथक ठेवलं जातं, चहा पाणी दिला जातो. प्रत्येकाच्या पद्धतीनं कुठं पुतळ्यांना अभिवादन केलं जातं, कुठं रॅली काढल्या जाते. तर अशा पद्धतीनं हे उपक्रम नेमून हे जिद्दीचे कार्यकर्ते विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतायत, म्हणून मला त्यांचा सार्थ अभिमान आहे. ही परंपरा कायम ठेवण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व जिद्दीचे कार्यकर्ते, रिपब्लिकन फेडरेशन असेल, महिला आघाडी असेल, चालक मालक संघटना असेल, विविध ग्रुप असतील, आम्ही सर्व त्यांच्या सोबत असतो. आणि मी पुनश्च जनतेला विनम्र आवाहन करणार आहे की बाबांनो, हा महामानवाचा महापरिनिर्वाण दिन आहे.
आपल्या हातून कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही. आपल्या जाती धर्माचा सन्मान करत असताना, अभिवादन करत असताना दुसऱ्या जाती धर्माचा अपमान होणार नाही. होय, मला विश्वास आहे, मला खात्री आहे की आपण पाण्याच्या बाटल्या सुद्धा, आपण वेस्टेज सुद्धा नीट नेटकं पद्धतीनं त्या कचरा कुंडीत टाकतो. अशाच पद्धतीने आपली शिस्त आपण दाखवतो. लाखो अनुयायी न सांगता हा एकमेव असा दिवस आहे की कोणाचे आमंत्रण द्यायची गरज नाही, कोणतं पोस्टर बॅनर छापवायची गरज नाही. होय, आमच्या वतीनं जाणाऱ्या भाविकांना हेच शुभेच्छा आहे की बाबांनो, विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांचा आदर्श पुढे घेण्यासाठीच अभिवादन करा.
अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कोटी कोटी प्रणाम. भारताच्या कानाकोपऱ्यामधून लाखो भीम अनुयायी दादर चैत्यभूमी येथे दर्शनाला जात आहे. त्यांच्यासाठी आपण गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून सालाबाद प्रमाणे याही वर्षी अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला प्रकाशजी लोंढे, भूषणभाई लोंढे, संजयजी भालेराव, अमोलजी पगारे, समीर शेख, रामबाबा पठारे अनेक जण उपस्थित राहिले. त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो आणि भीम सैनिकांनी अन्नदानाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
अन्नदान वाटप कार्यक्रमासाठी प्रामुख्याने माजी नगरसेवक संजयजी भालेराव, रामबाबा पठारे, समीरभाई शेख, भारतजी निकम, सनीभाऊ वाघ, चंद्रकांतभाई भालेराव, राजाभाऊ वानखेडे, प्रमोद बागुल, दिनेशजी दासवानी, संतोषजी पाटील, किशोरभाऊ खडताळे, मनोहर जाधव, बाळाभाऊ सोनवणे, आकाश भालेराव, दिलीप भाऊ साळवे, आकाश घुसळे, सागर शिरसाट, विशाल गिगडमल, भास्कर नरवाडे, शरद साळवे, मिलिंद निकम, राजाभाऊ पगारे, सनी साळवे, विश्वनाथ ओलिन आदींसह रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिक रोड.